नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा एक हप्ता व मार्च महिन्याचा एक हप्ता असं जमा झालेला आहे सर्व महिलांना. तर काही महिलांना फक्त 500 रुपयेच या दोन्ही महिन्याचे आले आहेत. तर ते कशा प्रकारे आले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
तर समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो की काही महिलांच्या खात्यावरती फक्त 500-500 रुपये जमा झालेले आहेत. फेब्रुवारी व मार्च या लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे 1500 रुपये येत होते त्यापैकी फक्त 500 रुपयेच त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आता ते 500 रुपये कसले व कशा प्रकारे ते लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले गेले आहेत ते आपण बघूया. तर मित्रांनो, काही महिलांच्या नावावरती शेती असल्यामुळं त्यांना नमो शेतकरी ही योजनेसाठी ते पात्र आहेत. त्यांनी नमो शेतकरी योजनेअंतर्गत त्यांना 6000 रुपये वार्षिक मिळत असतात आणि त्याचप्रमाणे PM किसान योजनेअंतर्गत एक 6000 रुपये त्यांना वार्षिक मिळत असतात. म्हणजे PM किसान व CM किसान अशा दोन योजना आहेत. ज्यांच्या नावावरती शेती असते त्यांना त्या योजनेचा लाभ मिळत असतो. तर ह्या दोन्ही योजनेंची एकत्रित रक्कम म्हणजे वर्षाला 12,000 रुपये महिलांच्या खात्यावरती येत असतात. तर 12,000 रुपये वार्षिक याप्रमाणे एका महिन्याला जसं काय त्या महिलेला 1000 रुपये महिना गव्हर्मेंट देत आहे. <clears throat> तर लाडकी बहीण योजनेची जी अट होती मित्रांनो की शासनाची कोणतीही मदत 1500 रुपयापेक्षा जास्तची कोणतीही मदत घेत असेल एखादी महिला तर ती महिला त्या ठिकाणी अपात्र ठरत असते. तर या ठिकाणी 1000 रुपयेच महिला ती लाभ घेते. तर अशा ज्या महिला आहेत त्यांना फक्त 500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत गव्हर्मेंट इथून पुढं देणार आहे. आता इथं बघा तुम्ही, वरील दोन्ही योजनेचा लाभ घेणाऱ्या पात्र लाभार्थी महिलांना 1500 रुपयापैकी फक्त 500 रुपये महिन्याला आले आहेत. तर लाडकी बहीण योजनेची अट होती की सरकारकडून कोणतीही योजनेअंतर्गत 1500 रुपयापर्यंत निधी मिळत असेल तर ती महिला अपात्र ठरत होती. परंतु PM किसान व CM किसान योजनेअंतर्गत 1000 रुपये महिना मिळत असल्याने फक्त उर्वरित 500 रुपये एवढीच रक्कम दिली आहे. म्हणजेच PM किसान व CM किसान योजनेचे 1000 रुपये व लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये असे मिळून सरकारकडून 1500 रुपये त्यांना लाभ इथून पुढं मिळणार आहे. <clears throat> तर तुम्हाला कळलं असेल मित्रांनो की 500 रुपये हे कसले आलेले आहेत. बऱ्याच जणांचे फोन व मेसेज पण येत होते की 500 रुपये जमा झालेत लाडकी बहीण योजनेचे. तर ते या पद्धतीत आहे मित्रांनो, ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्यांना या दोन्ही योजनेअंतर्गत 1000 रुपये महिन्याला येतात व लाडकी बहीण योजनेचे इथून पुढं त्यांना 500-500 रुपयेच इथून पुढं मिळणार आहे.
तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही एक छोटीशी अपडेट होती मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी व नवीन योजनांच्या माहितीसाठी आमचा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.